नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जी फ्रिल बाही कट केलेली म्हणजेच बेल बाही जी कटिंग करून घेतलेली आहे ती स्टिचिंग कशी करायची आणि बिना अस्तर च ब्लाउज स्टिच कसं करायचं ते बघणार आहोत. तर इथं मी ह्या बाह्या घेतलेल्या आहेत आणि बाह्यांना खालून फोल्ड करून घेतलेला आहे. तुम्ही पिकोसुद्धा करून घेऊ शकतात, पण अशा पद्धतीने मी फोल्ड केलेला आहे. नेट होती म्हणून पिको करायची गरज आली नाही. तर आता ही जी मोठी बाही आहे हिच्यावरती आपल्याला लहान बाही ठेवायची आहे. सरळ कापड घेतलेला आहे. हा जो कापड आहे हा सरळ आहे, हा उलट आहे. आता ही जी बाही आहे लहान ही पण तशीच ठेवायची. हा जो उलटा कापड आहे तो खालच्या साईडला ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने इथं पिना लावून घ्यायचे आहेत. पिना लावल्यामुळे काय होतं की आपली जी बाही आहे ती सरकत नाही, जागची हालत नाही, स्टिच करायला आपल्याला सोपं जातं. बघू शकता कमीत कमी दीड इंच इथं मी फरक ठेवलेला आहे. तुम्ही दोन इंच सुद्धा अजूनही तुम्ही लहान सुद्धा करू शकता किंवा ही वाढवू शकता. तर आता आपण हिला टीप टाकून घेणार आहोत, म्हणजे जॉईन करून घेणार आहोत बाहीवरती बाही. आणि अशाच पद्धतीने दुसरी बाही सुद्धा स्टिच करून घेऊयात. बघू शकता अतिशय सुंदर अशी आपली इथं फ्रिल तयार झालेली आहे आणि खूप सुंदर दिसणार आहे. तर इथं आपण दोघंही बाह्या जॉईन करून घेतलेले आहेत. जो मुंड्याचा शेप होता त्याला आपण जॉईन केलेले आहेत. अतिशय सुंदर अशी आपली फ्रिल दिसणार आहे बाहीची. तर आता आपण ब्लाऊज स्टिच करून घेऊयात. इथं हा कटोरीचा पार्ट घेतलेला आहे. दोघंही पार्ट अशा पद्धतीने ठेवायचे आपल्याला आणि ह्या दोघं कटोऱ्या अशा पद्धतीने जोडायच्या आहेत. ही इथं अशी जोडायची आहे. तर इथं आपण ही कटोरी जोडून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. अजून एक टीप टाकून घेऊयात. अशाच पद्धतीने मी दुसरी कटोरी जोडून घेणार आहे. इथे आपली कटोरी जोडून तयार झालेली आहे. आता आपण दुसरी कटोरी जोडून घेऊयात. एक कटोरी आपण वरच्या साईडने लावलेली आहे, तर तशीच आपल्याला ही जी कटोरी आहे ती खालच्या साईडने ठेवायची आहे आणि मुंड्याचा भाग वरच्या साईडने ठेवायचा आहे.
हिलाही डबल टिप टाकून घेऊयात. तुम्हाला ओपन करून दाखवते, बघू शकता. आता आपण डबल टिप टाकून घेऊयात. आता आपल्याला दोघंही पार्ट एकमेकावर ठेवायचे आहेत अशा पद्धतीने. व्यवस्थित आहे का चेक करायचं आहे. गळ्याला तुम्हाला जर अजून खोल आकार द्यायचा असेल तर देऊ शकतात. समजा आता तुम्हाला गळा वाढवायचा आहे तर कसा वाढवायचा ते दाखवते मी. तर हा जो पार्ट ठेवलेला आहे इथून आपल्याला अशा पद्धतीने गळा हा वाढवून घ्यायचा असतो. मी तुम्हाला अगदी थोडासा दाखवते, जास्त नाही. अगदी एक ते दोन पॉईंटच मी कट केलेला आहे. तुम्हाला जर वाढवायचा असेल तर वाढवू शकता. आता आपण टक्स घेणार आहोत. तर इथं हा कापड घेतलेला आहे, म्हणजे कटोरी आहे, तिला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने फोल्ड केलेली आहे. आता आपल्याला टक्सची उंची घ्यायची आहे तीन इंच, टकची रुंदी घ्यायची आहे दीड इंच. अशा पद्धतीने मापं घ्यायचे. दीड इंच बघू शकता, ओपन भागाकडून दीड इंच घेतलेले म्हणजे रुंदी, आणि हा जो बंद भाग आहे इथून आपण तीन इंच उंची घेतलेली आहे. अशाच पद्धतीने पेपर पॅटर्नवरून तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल तर तीन इंच उंचीचं शिवायचं आहे. अतिशय सुंदर अशी आपली इथं कटोरी तयार झालेली आहे, अगदी गोल गरगरीत, कुठेही चपटी दिसत नाही. तर आता आपण क्रॉसपट्टी जॉईन करून घेऊयात. आधी हा सुद्धा टक्स आपण टाकून घेऊयात आणि मग क्रॉसपट्टी कशी जॉईन करायची ते दाखवणार. तर इथं आपण क्रॉसपट्टीला टीप टाकून घेतलेली आहे. दोन क्रॉसपट्ट्या एकमेकाला जोडून घेतलेल्या आहेत. आता दाब टीप टाकून घेऊयात. मी डायरेक्ट फोल्ड करून टीप टाकणार आहे, अजून फिनिशिंग सुंदर येते. आता आपण कटोरीला जॉईन करून घेऊयात. बरेच जणांचं काय होतं, कटोरी चपटी होते, तर काय करायचं आहे, अशा प्रकारे व्यवस्थित कटोरी बोट टाकून टक्स बरोबर येतो का ते बघायचं आहे. वाटलं तर तुम्हाला जमत नसेल तर अशा पद्धतीने खोल करायची आहे आणि इथं एक पिन लावून घ्यायची आहे. पिन लावल्यामुळे काय होतं, कटोरीचं जे टक्स आहे तो साईडला होणार नाही. बघू शकता अशा पद्धतीने. ब बऱ्याच महिला काय करतात, अशा पद्धतीने क्रॉसमध्ये काढून घेतात, बाहेर काढायची गरज नाही. टिपमध्ये आली तर आली, नाही आली तरी चालतंय. बघू शकता अशा पद्धतीने अगदी बरोबर कापड आलेला आहे. तर आता आपण ही क जी क्रॉसपट्टी आहे ती लावून घेऊयात.
अतिशय सुंदर अशी आपली इथं कटोरी तयार झालेली आहे. परत एक टिप टाकून घेऊयात क्रॉसपट्टीवरती आणि अशाच पद्धतीने दुसरा पार्ट पण तयार करून घेऊयात. कुठंही आपली कटोरी चपटी झालेली नाही, अतिशय खोल अशी आहे. दुसरीही दाखवते मी तुम्हाला, दुसराही भाग जॉईन करून घेतला आहे, दुसराही बघू शकता तुम्ही, फोल्ड करून पण दाखवते मी तुम्हाला. आता आपण हुक लूप पट्टी लावून घेणार आहोत. आधी तर आपल्याला काय करायचं आहे, चेक करायचं आहे. मी यामध्ये छोटे छोटे टिप्स सांगणार आहे तुम्हाला. बऱ्याच महिलांचं म्हणणं असतं की आमची हुकलूक पट्टी कमी जास्त होते, तर क्रॉस पट्टी लावल्यानंतर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे अगदी बरोबर येत आहे की. समजा जो भाग तुम्हाला एक्स्ट्रा वाटत असेल तो क्रॉस पट्टीमध्ये थोडासा कापड धरून टीप टाकून घ्यायची. इथं जो कापड आहे तो माझा अगदी बरोबर आलेला आहे. क्रॉस पट्टीची जी लाईन आहे ती समोरासमोर आहे, म्हणजेच शिलाई मार्जिन मी अगदी परफेक्ट घेतलेले, त्यामुळे कमी जास्त इथं झालेलं नाही. हुकलूक पट्टी तुमची ज्या साईडला असेल त्या साईडला लावायची आहे तुम्हाला. ज्या बाजूने हुक असतील त्या बाजूने हुक लावायचे. बऱ्याच ठिकाणी काय होतं, डाव्या साईडला हुक असतात, काही भागांमध्ये उजव्या साईडला हुक असतात, तर ज्या साईडला हुक असतील त्या साईडला तुम्हाला लावायचे आहेत. तर हुकलूक पट्टी ही सगळ्यांनाच लावता येते. तर मी आता हुकलूक पट्टी लावून घेणार आहे. डबल टिप टाकून घेते.
आता आपल्याला मोजून घ्यायची, इथं मी मोजून घेत आहे आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून घेत आहे. अगदी बरोबर हुकलूक पट्टी तयार झाली. मी एकमेकावरती ठेवून दाखवते तुम्हाला, बघू शकता अगदी बरोबर आलेले आहे. तर आता आपण गळपट्टी लावणार आहोत, त्याआधी आपल्याला शोल्डर जॉईन करावे लागतील. तर बऱ्याच ताईंचं म्हणणं आहे की आमचे जे काखेचे भाग आहेत, जो काखेची टीप असते आपली बाहीची, ती समोरासमोर येत नाही, तर काय येत नाही ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे जे पार्ट आपण तयार करून घेतलेले यातला दोघंही पार्ट आपल्याला अशा पद्धतीने ठेवून बघायचे. जो काखेचा भाग आहे तो समोर आला पाहिजे. तिथं मी पिन लावून घेते. मी बऱ्याच महिलांना कॉलवरती पण सांगितलेलं आहे की इथं पिन लावून घ्यायची आहे बरोबर, आणि इथं आपल्याला चेक करायचं आहे बरोबर. मी जे पेपर पॅटर्न दिलेलं आहे त्याचं अर्धा इंच शिलाई मार्जिन मी दिलेलं आहे, कारण आपली इथं टीप येणार आहे. पण तुम्ही जेव्हा कट करतात स्वतःहून त्यावेळेला तुमचं कटिंगमध्ये कमी जास्त होतं किंवा स्टिचिंगमध्ये कमी जास्त होतं. माझं बरोबर बघू शकता तुम्ही, शिलाई मार्जिन बरोबर अर्धा इंच उरलेलं आहे. तर इथून आपण कंबरपट्टी जॉईन करणार आहोत. तर मी बरोबर टिक करून घेतलेलं आहे कंबरपट्टी जिथं जॉईन करेल. तुमचा जर कापड एक्स्ट्रा येत असेल तर अशा पद्धतीने टिक करायचं आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं आहे, राहिलेला कापड आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मोजून बघायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कंबरपट्टी लावून घ्यायची. दोघंही पार्ट बघूयात आपण, दोघंही साईडला किती इंच उरतंय, म्हणजे तिथं आपल्याला टीप घेता येईल. इकडेही बरोबर तेवढंच उरतंय. कंबरपट्टी लावून घेऊयात. आधी आपल्याला टक्स टाकायचे, मग कंबरपट्टी लावायची. गळा मी थोडासा पसरट करून घेणार आहे. आता आहे त्याच मापावरून आपल्याला गळा कसा पसरट करायचा मी ते दाखवणार आहे तुम्हाला. इथं वरती आपल्याला आहे तसंच ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला गळा पसरट करायचा आहे. वरती गळा रुंदीत मी काहीही चेंजेस केलेले नाही आहे. त्या पॅटर्नवरून आपल्याला गळा कितीही मोठा करता येतो. टक्सचे पण पॉईंट मी इथे टाकून घेते. आणि समजा पुढचा भाग जर मोठा होत असेल तर त्यासाठी काय करायचं तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आता कंबरपट्टी लावून घेऊयात. टक्स टाकून तयार झालेला आहे. इथं कंबरपट्टीसाठी दोन मी पट्ट्या काढलेल्या आहेत. पुन्हा एकदा आपल्याला हा पाठीमागचा भाग ठेवून बघायचा आहे. तुम्हाला जर परफेक्ट ब्लाऊज हवं असेल तर हे करायलाच लागेल. इथं थोडं एक्स्ट्रा येत आहे तर मी टीप टाकून घेते थोडी. ह्या बाजूनेही मोजून बघूयात. जो भाग आहे या बाजूचा तो लावायचा आहे. या बाजूलाही अगदी पाव इंच एक्स्ट्रा आहे तर मी टीपमध्ये घेऊन घेणार आहे. दाब टीप टाकून घेते.
इथे आपण कंबरपट्टी जॉईन करून घेतलेली आहे. तर आता आपण शोल्डर जॉईन करून गळपट्टी लावून घेणार आहोत. मी अखंड गळपट्टी लावणार आहे. अखंड गळपट्टी म्हणजे आधी शोल्डर जॉईन करून मग पूर्ण गळपट्टी लावणार आहे. इथे मी गळपट्टी जॉईन करून घेतलेली आहे. इथे मी हातशिलाईची गळपट्टी लावणार आहे. तर इथं आपण गळपट्टी लावून घेतलेली आहे आणि गळपट्टी लावल्यानंतर सुद्धा आपण हुकलूक पट्टी मोजून घेतलेली आहे, अगदी बरोबर येत आहे. तर आता आपल्याला बाही लावायची आहे. एक्स्ट्राचा जो भाग असतो तो कट करायचा असतो. तर मधोमध आपल्याला टीक करायचा आहे. इथं मी टीक करून घेतलेला आहे. अगदी बरोबर बाही पुरलेली आहे. तर आता आपल्याला दुसऱ्या बाजूने लावायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण ही बाही लावलेली आहे आणि अतिशय सुंदर दिसत आहे. एक एक टीप अजून टाकून घेऊयात. आता आपण डबल टीप टाकून घेणार आहोत आणि दुसरी बाही सुद्धा अशाच पद्धतीने जॉईन करून घेणार आहोत. इथं आपण बाही जॉईन केलेली आहे आणि मी टीप टाकून घेत आहे फिटिंगच्या आता. तर बघू शकता कुठेही कमी जास्त झालेला नाही कापड.
आता आपण फिटिंग करून घेणार आहोत. तुम्हाला मी काखेची टीप पण दाखवते, अगदी समोरासमोर आलेली आहे, बघू शकता तुम्ही. जरी आपण बेलबाही घेतली तरी समोरासमोर आली, असे जर तुम्ही मोजून व्यवस्थित माप घेतले आणि स्टिच केलं तर तुमची ही बाही अशीच तयार होईल. आता आपण फिटिंग करून घेऊयात. इथं आपलं ब्लाऊज तयार झालेला आहे आणि फ्रिलची बाही जी बेलबाही म्हणतो आपण ती पण तयार झालेली आहे आणि अतिशय सुंदर दिसत आहे. तुम्हाला दाखवते, बघू शकता तुम्ही, अगदी सुंदर आहे. काखेचा भागही दाखवते, तेव्हा दिसत नसेल नीट व्यवस्थित, पण बरोबर समोरासमोर आपल्याकडचे जे पेपर पॅटर्न असतील तुमचे तर बिलकुल खालीवरती भाग होत नाही. आणि कशा पद्धतीने समजा शिवण्यामध्ये किंवा क्रॉसपट्टी लावण्यात कमी जास्त होत असेल तर कशा पद्धतीने कमी करायचं मी ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला बघायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा बेलबाहीचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.